Hello ma'am.
नितीनजी, तुम्ही मेल नाही पाठवला.
मॅम, आज पाठवतो मी.
अहो पण आता 10ला मीटिंग आहे, तुम्ही प्रेझेंटेशन कसं दाखवणार?
हा, मी प्रेझेंटेशन रेडी केलेलं आहे मॅम, पण ती काल
अहो पण आता 10 पर्यंत रेडी झालं पाहिजे ना. तुम्ही कन्फर्मेशन दिलं का मला?
हा, तुम्हाला नाही मेल पाठवणार होतो, पण काल आम्ही फिरायला गेलो होतो फॅमिली सोबत, तर ते मेलच पाठवायला नेटवर्कच नव्हतं मॅम तिथं.
अहो पण असे तुम्ही फालतू कारण नाही सांगू शकत समोरच्याला.
अहो पण सॉरी मॅम, चुकून झालं, आता ते काय लक्षातच नाही राहिलं ते.
तुमचं नेहमीच आहे, तुम्ही ऑफिसला येऊन भेटा मला.
मॅम, काय केलं नेहमीसारखं मी असं?
तुम्हाला दिलेली कामं तुम्ही टायमिंगला करता का?
मॅम झालं, सॉरी मॅम, करतो मी मॅम आता. घ्या वेळ एवढ्या वेळ सांभाळून.
तुमचा मेल यायला पाहिजे मला 10 मिनिटात आत्ता.
ठीक आहे मॅम, पाठवतो मी त्यांना.
आणि प्रेझेंटेशन रेडी असेल तर घेऊन ऑफिसला यायला लवकर.
हो मॅम, चालेल चालेल.
ठीक आहे.
पूनम इकडे.
काय झालं?
हे सगळा गार चहा झालाय, जा गरम करून आण दुसरा.
बर.
आणि काय आहे? हे असे कपडे टाकी देत का?
आवरते मी लगेच.
आणि तात्या कुठे गेलेत?
ते बाहेर गेले.
तू इकडे ये आधी. बाहेर गेले?
हो.
परत असं माझ्या नादी लागायचंच नाही म्हणायचं तुम्ही.
आता काय केलं त्यांनी?
काय नादी लागायचं? काल किती राडा, तर मला मेल पाठवता नाही आला तुमच्या गडबडीत, साऱ्या रस्त्याने उजत तुमच्यावर फिरायत नाही पाहिजे मी. झालं तर काहीच नाही, आलो होतो, गेलो कशासाठी होतो आपण? आणि म्हणलं गेलतो ना, हे असं ती म्हातारा आला आणि ती काय गोंधळ तर घातला, त्या गडबडीत मेल पाठवायचा राहिला माझा. आता काय मग गिळवण का बसली, बोल की जरा काहीतरी. सगळ्या गोष्टी मी सांगायच्या का? स्वतः सांगता येत नाही समजून.
सांगते मी त्यांना.
मी बोललेलं दिसतं फक्त. मला बी काहीतरी भावना आहे, मला बी काहीतरी बॉस आहे माझा, फुकटचं नाही आहे तिथं, पैसे लागतात त्याला.
सांगते मी त्यांना समजून.
तू तर कर, तू कर ना जॉब, मी थांबतो घरी, मी सांभाळतो घर, मग तुला कळन. हा शिकले ना तू? मग
ठीक आहे.
काय ठीक आहे?
करते मग.
काय जॉब? त्यांना सांगशील काय?
हा, सांगते त्यांना.
काय सांगशील जॉब करायला?
नाही, समजून सांगते त्यांना, तुमचं नका.
काय तारा लावली तुम्ही? का दोघं माया मुळा उठलेत काय नको? जा तोंडाकडे नको बघू, उरक लवकर स्वयंपाक, मला जायचंय ऑफिसला. सकाळ सकाळ पनोती लावली माया माग.
डबा घ्या.
आणि गाडी?
तात्या घेऊन गेले वाटतं.
अशी कस काय नेली गाडी? मला विचारलं का माझी गाडी नेतानी? तुला माहिती नाही तर मला सकाळ सकाळ घोडे लागलेत म्हणून.
नाही.
आता कसं जायचं मी? तुमच्या नादी लागलो, आलो तुमच्या बरोबर, मग ही माझ्यासोबत असंच करायचं का?
अहो, मला नाही माहिती. त्यांनी मला,
तुला नाही माहिती? त्यांना चावी कस काय घेतली त्यांनी?
अहो, मला खरंच नाही माहिती, त्यांनी मला विचारलं पण नाही.
आता मी काय 10 वाजता मीटिंग आहे, काय करायचं मी आता? कोणाला फोन करायचा? फोन आहे का त्यांच्याकडे? कसं जायचं मी आता? ही जर गाडी दुसऱ्याची ती त्यांची द्यावा लागेल ना, ते मित्र येऊन घेऊन जाईन.
अंडी आणल्यात अंडी.
अंडी तिथं डोक्यावर फोडा तुमच्या.
अहो, डोक्या फोडा नाही, तव्यात फोडायची. आता तुम्हाला सांगतो, तो वरलाळीचा नाणे आहे का, तो सारखं बॉम्बलायचा, आमची कोंबडी अंडी कुठं देते, अंडी कुठं देते. मी तपास काढला होता त्याचा. आणि तिकडे निमुनीत देत होती, जाऊन अंडी सगळी गोळा करून.
काय माणूस येऊ काय बिनलाजा. मला इथं ऑफिसला जायला गाडी आहे का? ही दुसऱ्याची गाडी आणली होती.
अहो, मग जायची ना आजच्या दिवस घेऊन, त्याला काय होतंय?
असं नसतो, तुमच्या हलकट नाहीत सगळे. तुम्ही चावी बघू इकडं.
अहो, हलकट नाही. अहो.
तुम्हाला तुमची माझी जर नोकरी ह्यांच्यामुळे गेली ना आणि मला जर काय बोलले तिथं, मग तुम्ही मी तुमच्या नादी लागायसारखे नाहीत तुम्ही. आता सरका तिकडे.
अहो, त्याच गाडीवर शिट्ट मारायची.
हेच तुम्ही आता बोलायला लावू नका मला.
काय तापत आहे माझ्या मोकार.
तापत आहे काय काय येतं मला. हो सांगतो घरी आलो, मला काय बोलू दे मग तिथं सांगतो तुम्हाला दोघाला बी.
आता त्याला मला फोन करायला लावा तुमच्या साहेबाला.
मॅडम आहे.
हा, तेच ती कोण मॅडम असेल ती.
नीट बोलायला शिका आधी.
आता काय वाईट बोललो मी? ते मोकार माझ्या तावत आहे.
काय काय चांगलं काय बोलत, चांगलं काय होतं तुमच्यात? लग्न केलंय मी आणि तुम्ही आलेत माझ्या मुळावर.
निघा इथून, जा. बघ बघत सांगतो सगळं आले.
पाहुण्याचं काय डोकं फिरलंय काय? मला म्हणलं चालतं पण स्वतःच निघून गेले.
अहो, तुम्हाला पटायला पासून काय गरज होती का ती गाडी घेऊन जायची? काय गरज होती? आणि न सांगता घेऊन गेले तुम्ही, मला तरी विचारलं का? अहो, तुमच्यामुळे माझा अख्खा संसार उद्ध्वस्त व्हायला चाललाय. रोज ते मला बोलत आहे तुमच्यामुळे. मी रोज त्यांना सांगते, अहो समजून घ्या, समजून घ्या.
आता उद्ध्वस्त म्हणजे काय, मी काय काडी लावून दिली काय तुझ्या संसाराला?
अहो, काय काडी लावून दिली? ते तरी कुठं कमी राहिले, तेवढंच राहिलं, आता ते करून द्या तुम्ही.
हा, काय उग एवढा काय ताण घेते पाहुणे?
तुम्ही ना कधी न सुधारणारच नाही. आधी तुम्ही तेच होते ना, आताही तुम्ही तेच आहे. अहो, तुमच्यामुळे तो माणूस रोज मला बोलतोय. मला वाटलं होतं तुम्ही आज सुधारशान मग सुधारशान, हा पण तुम्ही आहे तसंच. अहो, त्यांच्या आज जॉब निघून चाललाय, त्यांना ते बॉस शिवाय देते आपल्यामुळंच.
शिव्या देते तर मला फोन दे म्हणा, मी जवळपास त्याच्या इतकंच वंगाळवाणी शिव्या घालीन त्याला.
तुम्ही ना कधी सुधारणारच नाही आणि मी ना खरंच चूक झाली तुम्हाला इथं घरी येऊन.
अरे जॉबचं टेन्शन घेऊन जमतंय का? आता माझी शेजाऱ्याबरोबर भांडणं झाली तर मी काय वावर इकून निघून गेलो का? हा बांध करू करू त्याला बी जाम केला का नाही?
तुमच्याशी ना बोलण्याचा तर अर्थच नाहीये फार.
काय अर्थ नाही? इकडं अंडी गोळा करायला गेलो, पायजमा घालायचो विसरलो मी, तरी सुद्धा यांना न्याट नाही पडलं. आता अंडी कशी वाचा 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 खात्यान. हे थांब.
हो ठीक आहे, बघते मी काय होतंय काय ॲडजस्ट. चालेल. तुमचं काम व्यवस्थित नाही आहे नितीनजी.
मॅम, मी रेडी केलं होतं.
तुम्ही फक्त करायचं म्हणून केलेलं आहे काम. तुमची PPT व्यवस्थित नाही आहे, तुमचं फॉन्ट प्रिपरेशन काहीच व्यवस्थित नाही आहे तुमचं. तुम्हाला जर पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने काम करता येत असेल तर करा, नाहीतर सर करूच नका तुम्ही.
नाही, मी केलं होतं मी मॅम काल, फक्त मेल तुम्हाला नेटवर्क नसल्यामुळे पाठवता आला नाही मला. मी रेडी केलं आणि
तुमचे नेहमीचे कारण मी ऐकून घेऊ शकत नाही, मला समोर उत्तर द्यायला लागतं.
हा बरोबर आहे तुमचं. मग आत अजून मॅम हे बघा तुम्ही, इथं सगळे फॉन्टवर व्यवस्थित केलेलं आहे. त्याचं काय अजून काय राहिले? सगळे सगळं तर रेडी केलेलं आहे मॅम मी.
अहो पण समोरच्याला काय आपलं काय इम्प्रेशन पडणार आहे? आज काय मीटिंग मध्ये काय झालं? आज उचला तो फोन, कोणाचा आहे सारखा सारखा येतोय?
नाही, करतो मी नंतर.
बोला एकदाच.
करतो मी ते. बघा मॅम, हे परफेक्ट आहे का?
उचला, बोलून घ्या आणि मग दाखवा काय ते.
हॅलो, हा काय आहे?
हॅलो, काय चाललंय जावई बापू?
अहो कशाला फोन केलाय तुम्ही?
कशाला म्हणजे तुमची ती ऑफिस मधली मॅडम काय म्हणे ती?
मी काय अहो मी त्यांच्या सोबत बसलोय.
अहो, त्या काय ऐकणार आहे का आपलं बोलले? हा, लय ताण करीत असले तर सांगा, होतो तिथे येऊन त्यांना.
तात्या, तुम्ही फोन ठेवा तात्या.
काय लय ऐकून नाही घ्यायचं.
मॅडम, अहो मॅडम फोन द्या.
हा, आणि तुम्हाला सांगतो, असले मॅडम लय नीट केलं का मी लय बोलत असत ना, मग बघा तुम्ही ऑफिस मध्ये येऊन गोंधळ घालीन म्हणावं. हा, नावाने काय बोलायचं नाही माया, सांगून ठेवा त्यांना.
मॅडम कट करा.
आणि तुम्ही बी आहे ना, त्यांचं लय नाही डोक्यात घ्यायचं. ते असले मॅडम लोक डोक्यात क्रॅक असतात.
मॅडम.
हा, याडपट असेल कोणतरी, लय नका लोड घेऊ तुम्ही, काय नाही करायची ती. आणि बरं का, हॅलो,
हा बोला ना.
या तर ना दोन पेंटी घेऊन ये माझ्यासाठी चांगली आहे.
तात्या तुम्ही फोन ठेवा तात्या.
फोन ठेवा, काय फोन ठेवा, ऑर्डर पेंटी नाही राहिले इकडं.
मॅडम मीटिंगमध्ये, अहो अहो मीटिंगमध्ये मी.
मीटिंग मध्ये आहे, मग मी काय लोकांना सांगतोय का तुम्हाला सांगतोय? दोन अंडर पेंटीचा जोड घेऊन या.
तुम्ही ना उद्यापासून कामावर यायची काहीच जरूरत नाही.
मॅडम,
तुमच्यापेक्षा टॅलेंटेड माणसं पडून येत, तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा.
अहो मॅडम माझे सासरे होते आता.
हे विचार करतात का तुम्ही ऑफिसच्या माणसांबद्दल? हे संस्कार आहेत का तुमच्या घरी?
मॅडम आता ते मी तुम्हाला
ते संस्काराचं राहू दे, तुमचं तुम्ही संस्कार घरीच ठेवा तुमचे, पण हे काम तुम्ही एकही काम तुमचं व्यवस्थित नाहीये. आणि हे फोन ऐकून तर चांगली मला खात्री पटलेली व्यवस्थित. तुम्ही उद्यापासून कामावर यायची गरज नाही.
मी तुम्हाला म्हणत होतो फोन उचलू नका, मी नंतर करतो म्हणून. द्या.
तुम्ही बाहेर व्हा आणि उद्यापासून कामावर येऊ नका.
सॉरी मॅम, चुकलं, सॉरी.
सॉरी काहीच नको, ते तुमचं सॉरी ना तुम्ही बाजूला राहू द्या.
बरं फोन द्या.
ऑफिस टायमिंगमध्ये तुम्हाला कशाला घरून एवढे फोन यायला पाहिजे? आणि फोन आला तर आला, हे बोलण्याची पद्धत आहे का ही?
आता त्यांना नाही कळत, सासरे आहेत माझे ते, त्यांना मी लय वेळा सांगितलं.
त्यांना नाही कळत, तुम्हाला कळतं का? काम टायमिंगला करायचं कळतं का तुम्हाला?
नाही होणार पडत मॅडम माझ्याकडनं.
काय उत्तर देणार आहे आज मी त्यांना समोर बोलायला? प्रिपरेशन कसं होतं तुमचं आजचं? हा तुमचा फोन आणि ते कंपनीचा लॅपटॉप जमा करा आणि उद्यापासून तुम्ही कामावर नाही आलं तरी चालेल.
मॅडम ऐका ना, एवढ्या वेळेस स्वस्त दे, मी परत फोनच नाही का रिसीव्ह करत आणि व्यवस्थित करतो.
तुम्हाला माहिती ना तुम्ही ज्या पदावर आता आहे त्याच्यासाठी किती रिक्वायरमेंट आहेत, किती टॅलेंटेड माणसं आहेत. तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करता का? टायमिंगला करता का?
करतो मॅम मी.
त्यामुळे तुम्ही लॅपटॉप जमा करा आणि उद्यापासून कामावर येऊ नका. एकदा सांगितलं मी, सारखं सारखं सांगायची वेळ आणू नका मला.
ठीक आहे.
झालं ना तुमच्या मनासारखंच. इकून तिकून मिटलं तर त्यांनी काय झक माराय फोन करायचे मला?
फोन केले.
हा.
तात्या.
जावई बापू, बेळ खायची का?
हाय का याला पद्धत पिद्धत काही? नोकरी गेली आता मी बी असंच करतो, मी धुणं धुतो तू आणि मी बी असंच येड्यावर चालू करतो, येडे चाळे.
नोकरी गेली? अहो, कस काय नोकरी गेली?
कस काय नोकरी गेली? ह्या बिनलाच्या माणसाने फोन केले मॅडमच्या, मॅडमनी स्पीकरवर टाकलाय. मी म्हणतोय मीटिंग मध्ये फोन आहे, मीटिंग मध्ये फोन आहे, काय गरज आहे फोन करायची?
तिला सांगायचं तुझ्या बापावानी आहे मी, एवढं काय त्यात चिडायचंय?
बघितलं का? आता कळलं का तुला कन्फर्म फोन केला म्हणून यांनी?
तात्या, तुम्हाला काय गरज होती फोन करायची?
तुला एकदा सांगितलं तुम्ही समजून सांग म्हणून यांना. अरे नोकरी काय का आता काय खातान खा.
आपण फिरायला गेलो तरी मग हिरोळ होते की घ्यायच्या चार शेळ्यां जाऊ वळाय आपण तिकडं. <laughs>
याच लायकीच आहे म्हणजे मी बी त्याच लायकीत जमा करा. मनाने तर काय कळत नाही, कमवाय तर रुपयाच्या काडीची दमडी कमी तो येत नाही तुम्हाला.
मी काय म्हणतो जावे बापू, एवढा काय लोड घ्यायचा त्याला? अहो, काय नाही जमलं ना आपण स्टोरी रिपेअरिंगचा धंदा टाकू, सगळ्यात बेस्ट. हा मला जमतं ना, हा दिलं करायचं तुम्ही, एवढा लोड नाही घ्यायचा.
तुला सांगतो यांचं आणि माझं आयुष्यात बी जमणार नाही आता इथून पुढे. जर माझा माणूस डोळ्या पुढे बसला ना, मी एक तर माझं वाईट तरी बरं वाईट करीन नाही त्यांचं करीन, माहिती का? इतकं हे बघितलं का कोण पाहुणा रावळा असं घरी येईन आणि काय आहे पद्धत आहे? हा एका भाषेत सांगता येत नाही का?
स्टँडर्ड माणसं बरमुड्यावर राहतात ना घरात. काय हे माणूस चिडत आहे का सारखं माझ्यावर? एवढं गोडवाणी बोललं तरी काय तुम्हाला भांडायचंय काय?
माझ्या फोनवर फोन करायला कोणी सांगितलं? आणि पहिली गोष्ट मला फोनच का केलं ते? एवढं काय नडलं होतं?
अहो इथं पडला होता फोन, पडल्या पडल्या तुमचा फोटो दिसला, त्याच्या खाली नंबर होता, मी दाबलं, लागला तुम्हाला फोन. एवढं काय ते चिडायचंय? आणि नोकरी गेली तर गेली, मॅडम नीट केली का नाही तुमची? <laughs>
हाय का?
जाऊ द्या, मी काय म्हणतो ले नका लोड घेऊ. नोकऱ्या काय 56 भेटते. अहो इकडे छोकरी भेटायचं टेन्शन आहे तुम्हाला, छोकरी भेटते ना नोकरीचं काय?
आता मनस्थितीत नाही आहे मी आणि सांगतो तुम्हाला मी एका एकाला.
तात्या, काय गरज होती हो त्यांच्या ऑफिसवर फोन करायची? तुम्हाला माहिती आहे का ते कामात असतात, अखे लोक त्यांना बोलतात, ती त्यांची मॅडम सुद्धा त्यांना बोलत होती. आता त्यांचा जॉब सुटला बरं, आता कुठं जॉब करायचं त्यांनी? त्यांच्यामुळेच आपण इथे आहे ना.
अगं पण एखादं जर आपल्या जावायला बोलत असेल तर गं बसाव का माणसानी? हा मी बी बघून घेतो ना मग मॅडमला त्या. आणि नोकरीचं काय एवढं सांगते का? जिथं आपल्याला मान सन्मान नाही तिथं काय नोकरी करावं माणसानी?
हा ना, मग आता एक काम करा, तुम्ही जा बाहेर कामाला आणि तुम्ही आणून घरात घालत जा आता.
आणि मी आहे ना डांबरी पेरलं तरी पीक उभं करीन, मी काय साधा आहे का? शेतकरी माणूस आहे मी.
तुमच्या ना नादीच नाही लागलं पाहिजे खरे. नुसतं दुसरं नुकसान करायचं सांगा तेवढं जमतं त्यांना.
काही येडी माणसं आहे ही.